ओम श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र पारायण अध्याय पाचवा. नमस्कार गुरुभक्तांनो, आज आपण गुरुचरित्राच्या पवित्र अध्याय पाच मध्ये प्रवेश करतोय. हा अध्याय फक्त कथा नाही, तर हा एक अनुभव आहे. गुरुच्या कृपेने जीवनात कशी चमत्कारिक बदल घडून येतो, घडू शकतो याचा जिवंत पुरावा आज आपण पाहणार आहोत. जेव्हा भक्ताचा विश्वास डळमळतो, जेव्हा संकटाचा डोंगर समोर उभा राहतो, जेव्हा कोणीच साथ देत नाही, तेव्हा एकच हात पुढे येतो, तो म्हणजे गुरुचा हात. या अध्यायात आपण पाहणार आहोत गुरुची अपार करुणा, माया, त्यांची कृपा आणि भक्ताच्या जीवनात घडलेला दैवी स्पर्श. गुरुची भक्तावर झालेली कृपा. जर तुमच्या मनातही त्रास आहे, प्रश्न आहेत, मार्ग दिसत नाही, असा काळोख आहे, जीवनात संकटे आहेत, मनात अंधार आहे, तर हा अध्याय तुमच्यासाठीच आहे. गुरुचा आशीर्वाद शब्दामध्ये उतरलेला आहे. चला तर मग भावनेने, श्रद्धेने आणि पूर्ण मनाने गुरुचरित्र अध्याय पाचची दिव्य यात्रा आपण वाचायला सुरुवात करूयात. तरी शांत मनाने माझ्याबरोबर वाचा किंवा ऐकू शकता. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी, अवतार झाला मानुषी भक्तजन तारावया. एक भक्त नामधारका अंबरीषा कारणे विष्णू देखा, अंगकारिले अवतार एका मानुषी नाना रूपे घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख, वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्रकर्मी. दशरथाचे कुळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम, राजा होऊनी मागुती जन्म गवळी या घरी गुरे राखी. वस्त्रे फेडूनी झाला नग्न बौद्ध रूपी झाला आपण, होऊनी कलंकी अवतार जाण तुरुंगारूढ काया वडी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी ऋषिकेश, तारावया भक्तजनास दुष्ट हनन करावया. द्वापाराती झाला क कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी, आचारहीन होऊनी प्रबळी वर्तती महिमा कलियुगी. भक्त जन तारणार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ, सगरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी.
तैसे एका विप्रवनिता आराधी श्री विष्णू दत्ता, तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परी ऐसा. पीठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी, आपस्तंभ शाखेसी नाम आपळ राजा जाना. तयाची भार्या सुमता असे आचार पतिवृत्ता, अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्त भावे. ऐसे असता वर्तमानी पती सेवा एकमनी, अतिथी पूजा सगुनी निरंतर करीतसे. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी, श्राद्ध होते अमावस्यासी विप्रा घरी ते देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी, दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तै वेळी. त्रिमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दावियले अतिघनी, पतिवृत्ता धावूनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे ती एसी माग माते इच्छिसी, जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. एकोणी स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन, विनवितसे करद्वय जोडून नाना परिस्तवोनिया. म्हणे जे जे जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता, माझे मनी असे जे आर्ता पुरवावी ते देवराया. तू कृपाळू सर्वभूती वेद पुराणे वाखाणीती, केवी वर्णावी तुझी कीर्ती भक्तवत्सला कृपानिधी. मिथ्या नोहे तुझा बोल जे का ध्रुवासी दिदले पद ढळ, विभीषणाशी लंका स्थळ देऊनी राज्य समर्पिले. भक्तजना तू आधार तया लागी धरिसी अवतार, ब्रीद असे चराचर चौदा भुवना माझारी. आता माते वरदेसी वासना असे माझे मानसी, न होवे अन्यथा बोलासी कृपानिधी देवराया. माझे मनीची वासना पुरवावी जगजीवना, अनाथ रक्षका नारायणा म्हणून चरणा लागतसे. एकोणी तेचे करुणा वचन संतोषला त्रयमूर्ती आपण, कर धरिला आश्वासोन सांग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिवृत्ता स्वामी जे निरूपिले आत्ता, जननी नामा मज ठेविता करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत नव्हेत स्थिर उपजत मृत, जे वाचले आता असत अक्षहीन पादहीन. योग्य झाले नाही कोणी काय करावे मूर्ख प्राणी, असोनी नसती येणे गुणी पुत्राविणे काय जन्म. व्हावा पुत्र मज ऐसा ज्ञानवंत पुराण पुरुषा, जगद्वद वेद सदृशा तुम्हा सारिका दातारा. एकोणी तेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण, पुढे असे कार्यकारण दीक्षार्थ भक्तजनासी.
तापसी म्हणे तियेसी, पुत्र होईल परियेसी, उद्धरील तुझे वंशाशी, ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचे बोली, एरवी न राही तुम्हा जवळी, ज्ञानमार्गी अर्तुबळी, तुमचे दैन्य हरिल. इतुके सांगोनी तापसी, अदृश्य झाला परियेसी, विस्मय करीतसे मानसी, विप्रवनिता तै वेळी. विस्मय करोनी मनात, पतीसी सांगे वृत्तांत, दोघे हर्ष निर्भर होत, म्हणती दत्तात्रय होईल. माध्यान्ह माध्यान्ह समयी अतिथी काळी, दत्त येताती तये वेळी, विमुख न होता तये काळी, भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खून, तयाचा वास सदा जाण, पाचाळे पांचाळेश्वर नगरात. नाना वेश भिक्षुक रूप, दत्तात्रय येती साक्षेप, न पुसता मज निरोप, भिक्षा घाली म्हणतसे. विप्रश्री म्हणे पतीसी, आजी अवज्ञा केली तुम्हासी, ब्राह्मण न जेवता आपण त्यासी, भिक्षा घातली म्हणतसे. एकोणी सतीच्या बोला, विप्र मनी संतोषला, म्हणे पतिव्रते लाभ झाला, पितर माझे तृप्त झाले. करावे कर्म पितराच्या नामी, सर्म पावे विष्णूशी आम्ही, साक्षात्कारे येऊनी स्वामी, भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त, निर्धारे झाले स्वर्गस्थ, साक्षात विष्णू भेटले दत्त, त्रयमूर्ती अवतार. ओम श्री गुरुदेव दत्त. धन्य तुझी माता पिता, जे वर लाधली समुख्य आता, पुत्र होईल निभ्राता, न धरी चिंता मानसी. हर्ष निर्भर होऊनी राहिली दोघे निश्चिती मनी, होती झाली गर्भिणी विप्रश्री परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी, प्रसूत झाली शुभदिनी, विप्रे स्नान करुनी, केले जातक कर्म तये वेळी. मिळोनी समस्त विप्रकुळी, जातक वर्तविती तये वेळी, म्हणती तपस्वी होईल बळी, दीक्षा करता जगद्गुरु. ऐकोनी म्हणती माता पिता, हो का आमुचा कुळ उद्धरिता, आम्हा वर दिदला दत्ता, म्हणून ठेविती तया नाव. श्रीपाद म्हणून या कारण, नाम ठेवितो ब्राह्मण, अवतार केला त्रयमूर्ती आपण, भक्तजन तारावया. वर्तत असता त्याचे घरी, झाली सात वर्ष पुरी, मौजी बधन ते अवसारी अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बाधिता मौजी ब्रह्मचारी, म्हणता झाला वेदचारी, मीमांसा तर्क अतिविस्तारी, म्हणू लागला तये वेळी. एकोणी समस्त नगर लोक, विस्मय करीती सकाळीक, होईल अवतार कारणिक, म्हणून बोलती आप आपणात.
आचार व्यवहार प्रायश्चित्त समस्तासी आपण बोलत, वेदांत भाष्य वेदार्थ सांगतसे द्विजवरासी. वर्तता ऐसे तयासी झाली वर्ष षोडशी, विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करिता पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वाचा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही सांगो एका विचार आम्ही. वैराग्य श्री संगे असेन मी काम काम्य आमुचे ते जवळी. ते स्त्री वाचुनी अनेक नारी समस्त जाना माते सरी. जरी आणल ते सुंदरी वरी म्हणे तै वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग श्री वाचुनी नारी. बोल धरा निर्धारी श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ नाम ऐसे झाले त्रिमूर्ती कैसे. पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. एकोनी पुत्राचे वचन आठविले पूर्व सूचन. भिक्षुके सांगितले जे खून सत्य झाली म्हणतसे. आताच या बोलासी मोडा घालिता परियेसी. विघ्न होईल त्वरितेसी म्हणून विचारिते तै वेळी. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापशी. जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय करुनी आपुले मनी पुत्राभिमुख जनक जननी. होती आशा आम्हा लागोनी प्रतिपाळीसी म्हणून या. ऐसी म्हणी व्याकुळीत डोळा निघती अश्रुपात. माता पडली मूर्छागत पुत्र स्नेहे करोनिया. देखोनी मातेचे दुःख सभोखित परमपुरुष. उठवून स्वहस्ते देख अश्रुपात पुशितसे. न करी चिंता अहो माते जे मागसी ते देईन तू ते. दृढ करुनी चित्ता ते रहा सुखे म्हणतसे. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण. रक्षीसी आम्हा वृद्धा लागून दैन्या वेगळे करोनी. पुत्र असती आपणा दोन पाय पांगुळ अक्षहीन. त्या ते पोशिला आता कोण आम्हा कवन रक्षील. एकोनी जननीचे वचन अवलोकी अमृत दृष्टी करुण. पुत्र दोघेही झाले सगुण आली दृष्टी चरणाधिक. वेदशास्त्रादी व्याकरल सर्व म्हणती तक्षण. दोघे येऊनी धरिती चरण कृतार्थ झालो म्हणून या. आश्वासून तया वेळी दिदला वर तत्काळी. पुत्र पौत्री नादा प्रबळी स्त्रियायुक्त सनातन. सेवा करा जनक जननी पावा सुख महाज्ञानी. इह सौख्य पावनी हॉल मुक्त हे निश्चय.
ऐसे बोलनी तयासी संबोधित तसे मातेसी, पाहोनिया दोघा पुत्रासी राहता सुख पावाल. पुत्र दोघे शतायुषी निश्चय धरी ओ मानसी, कन्या पुत्र होतील यासी तुम्ही नेत्री देखाल. अखंड लक्ष्मी याचे घरी याचे वंश परंपरी, कीर्तिवंत स सचराचरी संपन्न होती वेदशास्त्रे. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा आम्हा त्वरिता, जाणे असे उत्तर पंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यासी अदृश्य झाला परियेसी, पावला त्वरित पुरी कासी गुप्त रूपे होता तिथे. निघाला तेथुनी बदरी विना भेटी घेऊनी नारायणा, अवतार असे आपणा कार्यकारण मनुष्य देही. दीक्षा करवया भक्त जला तीर्थ हिंडले आपला. मनोवेगे मार्गक्रमणा आले तीर्थ गोकर्णासी. एकोणी सिद्ध मुनीचे वचन विनवी नामधारक आपण, ते परिसा श्रोते जन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्यान सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेय अवतार कथन नाम पंचमोऽध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. गुरुचरित्राच्या या अध्यायातून आपल्याला कळते, खरा गुरु म्हणजे फक्त शिकवण देणारा नव्हे, तर तो आपल्या जीवनाला स्पर्श करणारा, आपल्या वेदना शांत करणारा आणि अंधारात प्रकाश देणारा दिव्य शक्तिस्रोत असतो. या अध्यायात गुरु महाराजांनी दाखवलेली कृपा, त्यांची करुणा आणि शरणागतीची शक्ती आपल्याला दैनंदिन जीवनात आजही कार्य करते. ओम श्री गुरुदेव दत्त. फक्त आपण मनापासून गुरुला नमन करावे, नमस्कार करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अध्याय पाच हवा आहे का. ओम श्री गुरुदेव दत्त. पुढील अध्याय ऐकण्यासाठी शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका.